विठ्ठल रखुमाई देवस्थान क्षेत्र विठ्ठलवाडी या देवस्थान समितीतर्फे तुमचे मनपूर्वक स्वागत. विठ्ठल रखुमाई देवस्थान यंदा आपलो शतकोत्सव महासोहळो साजरो करता. 1926 ते 1926 ते 2026 हो 100 वर्सांचो प्रवास. खऱ्या अर्थान देवस्थान हे खरें जेन्ना महाप्लेग येयल्लो 1918 सालान, त्या वेळार ह्या देवस्थानची स्थापना जाली, निर्मिती जाली. पण पुर्तुगीज सरकारा कडेन ह्या देवस्थान समितीन आपली नोंदणी 1926 केली, म्हणून आमी 1926 हो दीस तारीख निश्चित करून देवस्थानचो प्रवास हो अत्यंत सुंदर रित्या, म्हणजे आमच्या जाणट्यांनी जे देवस्थान हे स्थापन केले त्या प्रत्येक पिढयेन हे देवस्थान फुडें व्हरपाचो सामको प्रामाणीकपणे प्रयत्न केलो. प्रत्येक समितीन आपापल्या पद्दतीन देवस्थानाच्या उत्कर्शा खातीर, देवस्थानच्या जिर्णोद्धारा खातीर, देवस्थानच्या सुदारणे खातीर जो मेहनत घेतली त्या आमच्या सगळ्या ज्ञात अज्ञात अशा कमिटी मेंबर आसतले, महाजन आसतले, हांकां खरें वंदन करता. आनी विठ्ठल रखुमाईच्या आशिर्वादान हो जो आमी शतकोत्सव सोहळो आसा हो पोरच्यान आमी स्टार्ट केलो. पोरूं माघ पौर्णिमा 2025 आमी हो स्टार्ट केलो. तो आतां पर्यंत वर्सभर अनेक उपक्रम आमी राबयले. म्हणजे सहस्त्र मोदक गणहोम आसतलो, विष्णुयाग अनुष्ठान आसतलें, 100 सामुहीक सत्यनारायण महापुजा आसतले, एक म्हयनो ओम नमो भगवते वासुदेवाय नाम जप आसतलो, विठ्ठलाची वारी करपाचो प्रयत्न आसा. ह्या अनेक उपक्रमांसून नवचंडी केली, अशा अनेक उपक्रमांसून हो शतकोत्सव साजरो केलो. पण येता तो माघ पौर्णिमा 2026ची ह्या मूर्ती प्रतिष्ठापनेचो दुसरो वर्धापन दीस आनी मंदिराचो 100वो वर्धापन दीस आमी मोठ्या उत्साहान आनी उमेदीन साजरो करचो असो निर्णय घेतलो. आनी 22 जानेवारी माघ गणेश जयंती ते 1 फेब्रुवारी माघ पौर्णिमा असो 11 दिसांचो भरगच्च कार्यक्रम आमी आखलेलो आसा. म्हणजे हायलायट्स म्हणजे ह्या 11 दिसान 11 दिसाचो मागी गणपती, 11 दिसांचो गणेशोत्सव साजरो जातलो. त्या नंतर अख्ख्या गोंयांत जो खंयच अशा प्रकारचे देवाचो लग्न लागपाची प्रथा ना, म्हणजे जे पांडुरंगाची मंदिरां आसतली खंयच अशी जायना. पंढरपूर क्षेत्र पंढरपूर हांगा वसंत पंचमी शाही विवाह सोहळा करपाची पद्दत आसा. ताका अनुसरून आमी यंदा पासून शाही विवाह सोहळो, विठ्ठल रखुमाईचो लग्न सोहळो हो शुक्रवार दिनांक 23 जानेवारी सांजच्या 4:30 ते 7 ह्या कालावधीत हो शाही विवाह सोहळा संपन्न जातलो. म्हणजे ब्राह्मणांच्या मंत्रोपचारान ह्या विवाह सोहळ्याची त्या ठिकाणी विवाह सोहळा संपन्न जातलो. म्हणजे ह्या खातीर विधी मंटप उबारलो वयतलो, अक्षरांचे हे जातले. अशा पद्दतीन हो सोहळो एक आगळो वेगळ्या पद्दतीचो शाही विवाह सोहळो आसतलो. त्यानंतर 26 तारखेर, 25 तारखेर आमी मर्यादीत अशी पाककला स्पर्धा आमच्या महिलां खातीर दवरलेली आसा. त्यानंतर आमी 26 तारखेर सत्यविनायक महापुजेचें आयोजन केलेलें आसा. 29 तारखेर जशी आमची कार्तिकी एकादशी जी पालखीची परिक्रमा जाता, नगर प्रदक्षिणा जाता वार्षिक वहिवाटी प्रमाणे, त्याच पद्दतीन 29 तारखेर गुरुवार दिनांक 29 जानेवारी विठ्ठल रखुमाईची पालखी नगर प्रदक्षिणा सांजच्या 5:30 सुमार विठ्ठल मंदिरांतसून भायर सरतली आनी जे कार्तिकी एकादशीक जो मार्ग आसा त्या मार्गांसूनच ती वयतली आनी तो 29 तारखे त्या दिसा जया एकादशी आसा. जया एकादशीचे औचित्य साधून पालखी दवरलेली आसा.